नौबत झांझ केरी नौबत बाजत तब द्वारे, जय श्री अग्रहरे. अग्रोहा राजधानी इंद्र शरण आए, गोत्र 18 अनुपम, गोत्र 18 अनुपम, चारण गुण गाए, जय श्री अग्रहरे.
अग्रवाल युवा मंचच्या वतीने आज गणपती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे, काय सांगाल?
आज गणपती विसर्जनाच्या दिवशी श्री अग्रसेन समिती नांदेड एवं श्री अग्रवाल युवा मंच यांच्याद्वारा जेव्हा आपलं दरवर्षी गणपतीचं विसर्जन असते, त्यावेळा आमच्याकडून यांना अग्रवाल समाजाकडून महाप्रसादाचं वितरण केलं जातं. दरवर्षी आम्ही विविध प्रकारचं प्रसादाचं वितरण करतो. जसं की यावर्षी आम्ही बुंदी आणि पकोडीचं वितरण केलं आहे. मागच्या वर्षी आम्ही यांना चना वाटपचा प्रसाद भेटत केला आहे. त्याच्या आधी आम्ही खिचडीचा प्रसाद आम्ही वितरण असं केलेलं आहे. तर दरवर्षी एक हा जो महाप्रसादाचा जो वितरण असतो, त्याचा जो वाटपाचा कार्यक्रम असतो, आमच्या अग्रवाल समाजामध्ये अग्रवाल समितीचे सर्व बंधू, अग्रवाल महिला मंडळाचे सर्व भगिनी आणि आम्ही अग्रवाल युवा मंचचे सर्व युवा कार्यकर्ता, असं आम्ही तिघं संस्था मिळून आम्ही यांना प्रसाद वितरणाचं वाटप करतो. आणि विशेष म्हणजे आम्ही ह्या प्रसादाचं वाटप आम्ही अग्रसेन जयंतीची, अग्रसेन महाराजांची पूजाची आम्ही आरती करतो आणि आरतीनंतर आम्ही प्रसाद वितरण करतो. आणि कमीत कमी आम्ही हे प्रसाद वितरण रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत आमचा हा प्रसाद चालू राहत राहतो. तर जेवढे पण आपले भक्तगण आहेत श्री गणपती महाराजाचे, प्रत्येक गणपतीचा आपल्या अग्रवाल समाजाकडून त्यांना आमच्याकडून काहीतरी काय गेलं पाहिजे, प्रसादाचं काहीतरी काय वाटा गेला पाहिजे, अशी याची आम्ही आणखी याची काळजी घेतो.